हे पण खातो आम्ही असं असं.
आपले बी खातो आम्ही.
ते खायचं हे वरचं हे हे आमसूल ना?
असं. हे आमसूल.
हा. हे खाऊ शकतो आपण.
याच्यामध्ये ते साखर टाकायची. हा, हे खाऊ शकतो. याच्यामध्ये साखर टाकायची आणि ते असं ठेवायचं.
हम्म. उन्हामध्ये.
हा, एकावर ठेवायचं ते.
हा, असं पातळ वितळ घेतलं की त्याच्यात ठेवलं ना की मग
हम्म. हम्म.
साखर ती वितळते.
साखर ठेवायची, उन्हात ठेवायची.
हम्म.
उन्हात ठेवलं की होतं. ठीक आहे.
कितीला आहे कलिंगड? तुमच्या इथे पिकते नाचणी?
माहित आहे.
हे काय नाचणी?